हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही चाललेलो आहोत आता शिबलापूरला, म्हणजे माझ्या माहेरी, कारण यांना जायचं आहे फ्रान्सला. त्यामुळे मम्मीने त्यांनी जेवण करण्यासाठी यांना बोलवलेलं आहे, म्हणून आम्ही चाललेलो आहोत. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ कसा वाटतो मला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही आलेलो आहोत घरी, म्हणजे माझ्या माहेरी. परी गेली आतमध्ये, हे पण गेलेत आतमध्ये, मी आहे बाहेर उभी. म्हटलं चला बघू बाहेर काय वेगळं काही दिसतंय का. तर इकडे दादाने गोठ्यामध्ये ना कोबा केलाय गायांखाली, कारण खूप जास्त चिखल आणि पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळं खूपच चिडचिड चिडचिड होते. ते तुम्हाला दाखवते मी एकदम. इकडे पावसाचं पूर्ण पाणी पाणी झालंय, लाईट पण गेली यांची आणि पप्पा इकडे पाणी पाजतात ते गायांना. आता मी कुठून येऊ पप्पा? बया, काय हा प्रकार. इकडे पप्पा पाजताय गायांना पाणी. इकडच्या साईडला केला ना कोबा? हा, इकडे कोबा केलाय. तिकडे बघू शकता किती सारा चिखल चिखल आहे. हे बघा, पूर्ण चिखल झालाय. आणि इकडे मस्त पाणी पिताय गाया. शेळ्या दोनच आहे का पप्पा? हे छोट वासरू. वाव, तू आत्ताच आला ना रे? ए, आत्ताच आलं का तू? किती दिवस झाले तुला? श्री बघा, श्री कशी लगेच आजीकडे पळाली. ए श्रीयू, झोप झाली का तुझी? तुझी झोप झाली का? बापरे. श्रेयू, श्रेयू. माझ्या आवडत्या वस्तू फळं. हे बघा, मी नुसती झाडांवर चढायची लहानपणी आणि फळं तोडून खायची. स्कूलवरनं आलं की मला तेवढंच काम असायचं, घरात जायचं नाही, भाजी भाकर खायची नाही, डायरेक्ट यायचं आणि झाडांची फळं तोडून खायची. तेव्हा हे बघा, रामफळ, सीताफळ, पेरू, नारळ, काकडी, आंबे हे सगळं होतं घरी. आमच्या आजोबांनी लावलेलं होतं. वाव, हा पिकलाय.
मस्त आहे. ही इकडे जी रूम दिसते ना, इथे बालवाडी आहे. आता आतमध्ये त्या मॅडम म्हणते, छोटे मुलं पण आहेत. बापरे, इकडे बघा किती चिखल चिखल झालाय पूर्ण. बघा हा चिखल पसारा, गाया किती भरलायत. चला वरती टेरेसवर जाऊ, पाठीमागचा व्ह्यू बघू एकदा. पाहुणे आलेले आहेत आणि आमचे हेकणे पाहुणे इथे बसलेत. चला ना वरती जाऊ टेरेसवर, तुम्हाला पाठीमागचं दाखवते.
काय?
चला ना.
ऊन किती पडले का?
अवती टेरेसवर चला, 2 मिनिटं, लगेच लगेच येऊ खाली, आपण दोघंच जोपर्यंत नाही.
टेरेसवर काय ऊन नाही लागत?
चला ना.
पिसाळ कुत्रं बित्र चावलं का?
बोला बोला.
तू जर न चावतो असं करते तर मला प्रश्न पडला, ते जर तू खरंच तुला चावलं असतं तर तू काय केलं असतं?
हां, हो का? अजून काही? अजून?
तुला काय वाटलं असेल तुला आधी त्या बापाच्या घरी?
हां, मग माझ्या बापाच्या घरी आले म्हणून तुम्ही एवढं ऐकून घेते, नाही तर नसतं ऐकलं. कळलं ना? चला. ए बाप रे, मग
चष्मा बाबू. वा.
म्हणूनच म्हटलं तुम्हाला वरती चला.
काय वर?
काय स्वर्ग आहे स्वर्ग. कसं वाटतं? गाणं बोला एक.
तुझ्या आईला लावू का फोन?
<laughs> बाबा जास्त आती होते बरं का.
संग झाले तर महिने दोन.
चांगलं गाणं बोला, चांगलं. लांब लांबपर्यंत बघा किती छान वाटते. वाटते का बाबा? हे आमचे तिकडे वरती जे माझे काका ते राहतात ना, ते घर आहेत हे. चलो, लय ऊन आहे हा. खूप वेळा दाखवला असेल हा व्ह्यू. आणि हे पाणी संपतं आणि पुन्हा हे ओढ्याला पाणी येतं, पाटाचं पाणी.
बाबू खाली काय स्वतः बाबू खाली काय पाहतो बाबू खाली?
काय करकोचा आहे, बदक आहे.
पाणी पाहिजे बाबू. काय आहे? एवढा?
पान कोंबडा आहे. अजून इकडे बघा, इकडे इकडे.
गावातली सासूबाई.
सासूबाई, सासूबाईला सांग घर खाली जाऊन. छान वाटतं ना बाबा? पण ऊन नव्हतं पाहिजे. बापरे,
लय ऊन आहे.
कुणाकडे गेली श्रेयू?
डोळे चमकत आहे थोडे.
कुणाकडे गेली तू? मेव गोलू कुठे? गोलू, गोलू बालवाडीत आहे ना?
अच्छा झालं.
गोलू कुठे?
नाकपुस का चांगलं.
गोलू कुठे? तुला भेटला नाही गोलू? चला, आपण गोलूला आवाज देऊ.
नाही भेटला. नाकपुस ना चांगलं दिसतो.
काय करू, काय करू? आप्पा आहे ना मम्मी ते. इकडे मस्त जेवणाची तयारी झालेली आहे आणि आमच्या वहिनीबाईंनी ताटं केलेली. तुम्हाला अजून भजी पाहिजे? आळूच्या वड्या देऊ? आळूची वडी खाणार? हा, नकोय. खोका कसं काय यायला लागला मॅडम?
स्वाती.
अरे देवा, तुम्हाला खायची का पप्पा? तुला पाहिजे कोरडई?
आहे ना जर.
धर, एक घे, एक घे, एक एक. गोलू तुला घे, दीदीन तू खा. धरा कोरडे रिटर्न आले. सुट्टी जेवणाच्या आता 2 वाजता. चांगलं आहे. जेव्हा मी येणार होते ते सानूला कळलं आणि सानू रडायला लागली होती, स्कूलला जात नव्हती. तर तिला जबरदस्ती स्कूलला पाठवलेलं आहे आणि तिची मम्मी बोलली होती की तिला 1 वाजता घरी घेऊन या म्हणून, आणि म्हणजे मला भेटेल ती. तर आता तिला घ्यायला चाललो आहे दादा आणि मी. तर चला मग जाऊ. बघू शकता ही स्कूल कुठे आहे, पानोडी गावात वावरात. पण बस वगैरे बघा किती आहेत आणि खूप सारे मुलं असतात ह्या स्कूलला, म्हणजे आश्वी, लोणी तिकडचे पण मुलं इकडे येतात. पानोडी, शिबलापूर, पूर्ण शेतात आहे ही स्कूल पूर्ण इकडे अशी. आता आपण सानूची रिॲक्शन बघू हा, कशी येते आता काय येते बघू चला. आता कुठे सापडते काय माहिती, कुठे सापडते आता काय माहिती. क्लास कोणता आहे तिचा?
ती बघा, ती दोन गोंडे घातलेले आहे ना, ती सानू आहे. <laughs> चल ये. काय?
तिथे सांगू
जायचं ना आता? जायचं का? जायचं का? खुश का? रडत होती ना सकाळी? कोण रडत होता? ए सानू, जेवली तू? वा. हो हो.
चला या इकडे.
कोणतं 10th पर्यंत रे का? आता शानूला घ्यायला आलोय. आता साईन करायची, घेऊन जायचं घरी, हो ना? तू तर लय क्यूट क्यूट दिसते का ह्या ड्रेसवर? हा शानू, लयच क्यूट दिसते.
बसा ना, बसा ना.
बसा बसा.
बसा ताई.